Horse riding first competition पुण्यामध्ये. सेकंड डे आहे आज. या स्पर्धेचा हा दुसरा दिवस. शालेय विद्यार्थी आणि ज्युनियर कॉलेजचे विद्यार्थी, अशा विद्यार्थ्यांना अश्वारोहणात त्यांनी प्रावीण्य मिळवावं म्हणून अनेक अकॅडमीज पुण्यामध्ये आहेतच. अशा विविध अकॅडमीमध्ये प्रशिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांना कुठेतरी प्रोत्साहन मिळावं आणि स्पर्धेमध्ये भाग घेण्याची एक संधी मिळावी आणि मग ह्याच्यातून स्टेट लेवल, नॅशनल लेवलला या हॉर्स रायडिंग या गेममध्ये त्यांना भाग घेण्याची संधी मिळावी, तिथपर्यंत ते पोहोचावेत म्हणून अशा विद्यार्थी आणि विद्यार्थिनींसाठी दिग्विजय हॉर्स रायडिंग अकॅडमी सन्माननीय आमदार उमाताई खापरे, प्रदीप खापरे, ASHISH जाधव आणि मित्रमंडळ यांच्या सौजन्याने गुणेशजी पुरंदरे, बाबासाहेब पुरंदरे यांचे पुतणे, जे ह्या क्षेत्रात दिग्विजय हॉर्स रायडिंग अकॅडमी जवळपास गेली 18 ते 20 वर्ष चालवत आहेत. आंबेगाव कात्रज इथे त्यांची ही अकॅडमी आहे. एक हरहुन्नरी व्यक्तिमत्व आहे गुणेश पुरंदरेजी. त्यांच्या या कार्यास कवी प्रवीण शोतर्फे लाख लाख मी शुभेच्छा पण अर्पित करतो. अतिशय चांगलं कार्य ते करतायत. आता हे नक्की खरं आहे की घोड्यावरून काही आता युद्ध खेळण्याचा हा काळ नाही आहे. आता जे काही युद्ध होतं ते using modern innovations and modern technology अशा पद्धतीनेच युद्ध होणार.
म्हणजे बटन प्रेस करा, क्षेपणास्त्र डागा आणि शत्रूला नामोहरम करा. एखाद्या देशाची एअर डिफेन्स सिस्टीम आधी खिळखिळी करा आणि मग हवेतून त्यांच्यावरती बंबार्डिंग करा. अशा पद्धतीने तुम्ही आम्ही पाहतोच आहोत की रशिया युक्रेन युद्ध सुरूच आहे, इस्रायल हमासचा आपण पाहिलेलं आहे. तरीसुद्धा अश्वारोहण हे शिकायचं असेल तर या खेळातून एकतर तुमच्या मुलामुलींना एक वेगळा आत्मविश्वास प्राप्त होतो, धैर्य प्राप्त होतं. ज्या घोड्यावरती त्यांना हा खेळ खेळायचा आहे त्या घोड्याशी अतिशय चांगल्या पद्धतीने त्याला लळा लावून तो आपल्या प्रत्येक कमांडला रिस्पॉन्स करेल अशा पद्धतीने त्याच्यासोबत हे अशा स्पर्धांमध्ये भाग घेत असतात. आता ह्या पर्टिक्युलरली रेसचे घोडे किंवा अशा स्पर्धातनं भाग घेणारे घोडे हे तुम्ही आम्ही जे सामान्य माणसं टांग्याचे घोडे बघतो त्याच्यापेक्षा जरा हटके असतात.
The next participant in the category is Manasvi Kedari, Rani Lakshmibai Sainik School.
खूप चांगल्या रीतीने यांची निगा राखली जाते.
Manasvi Kedari, please welcome her.
तुम्हाला या व्हिडिओत दिसतसुद्धा असेल त्यांची चमकणारी कांती, त्यांची एकंदरीत देहयष्टी. खूप छान वाटतं एकदम स्टर्डी असे घोडे बघायला. आजची जी स्पर्धा आहे ती फक्त स्लोली आपल्या घोड्याला कंट्रोल करत करत फिरायचं आहे अशा पद्धतीने स्पर्धक रिपोर्टिंग करतात. आधी ज्युरीच्या समोर त्यांची नावं अनाऊन्स होतात आणि ते अनाऊन्समेंट कळली की लगेच आपल्या आपल्या अश्वासह त्याच्यावरती मस्त स्टायलिशरित्या आरूढ होऊन खूप सुंदररित्या कॉस्ट्युम्स घालून ते येतात, स्पर्धेत भाग घेतात. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद काही वेगळा असतो, घोड्याला समजावण्याची स्टाईल काही वेगळी असते प्रत्येकाची. पाहायला अतिशय छान वाटतं. रेसमध्ये धावणारे घोडे बघणं, पडद्यावरती चित्रित केलेलं एखादं चित्रीकरण बघणं, those things are very apart.
पण ह्या गोष्टी, अशी स्पर्धा, कालचा दिवस पण मी या स्पर्धेमध्ये होतो. काल अडथळ्यांची शर्यत होती. किती सॉफ्टली प्रत्येक अडथळा आपण पूर्ण करतो याच्यावरती त्या गोष्टीचं मार्किंग असतं. बरेचसे चांगले चांगले रायडर्स बघायला मिळाले. त्यातल्या त्यात वैष्णवी जाधव ही एक रायडर आहे. या ऑर्गनायझिंग टीममधले ASHISH जाधव यांची मुलगी अतिशय सॉफ्टली ती रायडिंग करत होती. मी चौकशी केल्यावर समजलं की ती बेंगलोरच्या स्पर्धेतसुद्धा तिने इंटरस्टेट स्पर्धेमध्ये तिसरा क्रमांक पटकावलेला आहे. आता तिच्यासाठी खूप आवडीने घोडा वगैरे पण परचेस केलेला आहे. 1 लाखाच्या पुढे या घोड्यांच्या किमती असतात हे ऐकल्यावर तुम्हालासुद्धा अप्रूप वाटेल. म्हणजे आपली एखादी टू व्हीलर घ्यायची तर आपल्याला जसे आता लाख 1.5 लाख लागतात, त्याच पद्धतीने ह्या घोड्याचं परचेस करणं, घोडा विकत घेणं हे तसं पाहिलं तर मध्यमवर्गीय किंवा गरीब कुटुंबाच्या आवाक्याच्या बाहेरची गोष्ट आहे. पण मुलांना scope द्यायचा तर आपल्याला काहीतरी हे करावंच लागतं.
The next participant is Sai Shelar from Digvijay Horse Riding Academy.
त्या दृष्टिकोनातनं पालक लोक धडपडत असतात.
Please welcome her. Sai Shelar, Digvijay Horse Riding Academy.
पालक प्रेक्षकांमध्ये खूप आलेले आहेत. त्यांच्या चेहऱ्यावरचा तो जो आनंद आहे ना, त्याच्यापुढं हा झालेला खर्च कुछ भी नाही असंच म्हणतो मी तर. आत्ता एक अनाऊन्समेंट केली, ही स्पर्धक रिपोर्टिंगसाठी चाललेली आहे. रिपोर्टिंगला आल्यावर पण टाळ्यांच्या गजरात पालक लोक त्यांचं स्वागत करतात. हे काही पालक मंडळींपर मी मुद्दाम कॅमेरा मारतोय की अशा उत्साहामध्ये आपल्या पाल्याला, आपल्या मुलीला, आपल्या मुलाला स्कोप द्यायचा. आणि याच्यातून आजकाल तर अश्वारोहण ऑलिम्पिकमध्ये पण आहे. काही सांगता येत नाही, एखादी मुलगी, एखादा मुलगा अशी काही चमक दाखवू शकतो की तो देशाचं नावसुद्धा जगाच्या कानाकोपऱ्यात घेऊन जाऊ शकतो. त्यामुळं पालकांचं इतकंच कर्तव्य बनतं की आवडीने त्याला अशा क्लासेसला टाकणं, अशा अकॅडमीत प्रवेश घ्यायला लावणं आणि याच्यातून नुकसान काहीच होणार नाही आहे. जरी तो या खेळात पुढं नाही आला तरी या खेळाच्यामुळं त्याच्या व्यक्तिमत्वात जे काही बदल घडणार आहेत सकारात्मक, ते बदल आयुष्यभर त्याला कोणत्याही क्षेत्रात गेला, कोणत्याही क्षेत्रात ती मुलगी गेली तरी तिला ते उपयोगी पडण्यासारखे सगळे गुण आहेत.
या घोडा या प्राण्याच्या विषयी आस्था मनामध्ये वाढीस लागणं, एकंदरीतच प्रत्येक प्राण्याच्या विषयी मनामध्ये ममत्व निर्माण होणं, ह्या गोष्टीसुद्धा अशा या अकॅडमीत प्रशिक्षण घेता घेता निर्माण होतात. म्हणतात ना की कोणतीही गोष्ट जगामध्ये वाया जात नाही. त्यामुळं ज्या पालकांची मुलं मुली आज या स्पर्धेत इथं भाग घेत आहेत त्यांच्यासाठी या दिग्विजय अकॅडमीनी आणि आपल्या सन्माननीय आमदार सौ उमाताई खापरे यांनी जे जे कोणी हे आयोजन करण्यासाठी झटले आहेत त्या सगळ्यांना मी त्रिवार प्रणाम करतो. कारण आपण लोकांनी असं प्रोत्साहन नाही दिलं तर मग यांच्या प्रशिक्षणाचा उपयोग पण होणार नाही. हे विद्यार्थी हे आपले जे काही अकॅडमीमध्ये प्रशिक्षण घेत आहेत त्यांना अशी संधी उपलब्ध करून देणं हे आपल्या समाजातल्या अशा घटकांचंच काम असतं आणि ते काम यथोचितरित्या आपण करताय, मनापासून करताय. म्हणूनच प्रत्येक आयोजकाचे मी लाख लाख आभार मानतो. स्पर्धेमध्ये भाग घेतलेल्या प्रत्येक विद्यार्थी विद्यार्थिनीच्या पालकांच्या तर्फे तुम्हा सर्व आयोजकांचे हार्दिक आभार मानतो मी. मित्रांनो, आज हा स्पर्धेचा दुसरा दिवस आहे आणि या दुसऱ्या दिवशी संध्याकाळच्या वेळेस याचा बक्षीस वितरण समारंभ आहे. एकंदरीतच कालचा परफॉर्मन्स आणि आजचा परफॉर्मन्स अशा सगळ्या गोष्टी ज्युरींनी नोट केलेल्या आहेत. त्यावरनं त्यांच्या मार्किंग सिस्टीमप्रमाणे जे कोणी विजेते ठरतील त्यांना जो चषक दिला जाणार आहे त्याला यांनी आमदार चषक हे नाव दिलं आहे. अर्थात ही एक चांगली आठवण. आता आपल्याला हेच पाहायचं आहे की एवढ्या सगळ्या स्पर्धकांमधनं विजेता हा चषक घेऊन कोण जाणार, कोणी मुलगा का कोणी मुलगी, याच्यावरती संध्याकाळी शिक्कामोर्तब होईल. पहा किती छान वाटतं हे. तशी पाहिली तर वयाने कमी असलेल्या या मुली सुंदर कॉस्ट्यूम घालून मस्त घोड्यावरती विराजमान आहेत. मलाच एक थर्ड पार्टी म्हणून ह्यांना पाहताना एवढा आनंद होतोय, तर त्यांच्या पालकांचा आनंद किती असेल याची कल्पना करा आपण. त्यांना किती धन्य वाटत असेल की आपला मुलगा, आपली मुलगी, आपण तिला प्रशिक्षण दिलं आणि आज ते एका स्पर्धेमध्ये भाग घेत आहेत.
मुद्दाम मी तुम्हाला सगळे हे घोड्यावर विराजमान होऊन फिरतायत इथं ते दाखवतोय. आशिषजी,
हो.
आपली मुलगी बहुतेक या स्पर्धेमध्ये भाग घेतलाय तिने, आहे मुलगी आपली या स्पर्धेमध्ये?
हा, माझ्या दोन मुली आत्ता या स्पर्धेमध्ये स्वतः भाग घेत आहेत.
ओके.
त्यातली आत्ता ज्या बँगलोरच्या या ठिकाणी EPL आणि कर्नाटका स्टेटच्या ज्या मॅचेस झाल्या त्याच्यामध्ये माझ्या मोठ्या मुलीने सहभाग घेतला होता.
हां. हां.
आणि
साधारण तुम्ही मुलीला कितव्या वर्षापासून अकॅडमीमध्ये टाकलं?
आता दिग्विजय अकॅडमीला त्यांना 3 ते 4 वर्ष झालेले आहेत.
अच्छा.
आणि ते मागच्या वर्षी 2023ला मोठी मुलगी स्टेटला पण खेळली होती, तेव्हा तिला 6 मेडल्स होते.
वाह! अरे वाह!
मागच्या वर्षी छोट्या मुलीलाही मी स्टेटला खेळवली, तिला तेव्हा 4 मेडल्स होते आणि परत मोठीला तेव्हा पण 5 मेडल होते.
हां. ओके.
त्याचा उपयोग असा झाला की ती EPLला क्वालिफाय झाली बँगलोर एम्बेसीला, इंडियन इंटरनॅशनल एम्बेसीला.
ओके. हां.
आणि मग त्याच्यानंतर तिने आता एशियन गेम्सच्या मुलांबरोबर खेळून आपल्या महाराष्ट्राचं नाव मोठं केलं आणि तिला 4th place त्यावेळेस लागला आत्ता.
Very good. They are doing something for our Indian country.
Thank you.
आणि तुम्ही जे काही म्हणजे योगदान देताय एक पालक म्हणून आपल्या मुलींना, नॉर्मली आजकाल असा ट्रेंड आहे की भारतामध्ये नाही जगामध्ये मुलगी होणार हे सोनोग्राफीत कळल्यानंतर इल्लीगल ॲबॉर्शन्स होत आहेत. त्या क्षेत्रात मी कार्य करतो म्हणून हे व्यक्त होतोय मी. आशिषजी, त्यामुळं तुम्हाला आणि तुमच्या पत्नीला मी अगदी लाख लाख धन्यवाद देतो, आभार मानतो आणि तुमचं अभिनंदन करतो एवढ्यासाठी की तुमच्यासारख्या पालकांचा आदर्श या समाजाने घेतला पाहिजे. तुमच्या एका मुलीचं नाव वैष्णवी आहे, तिच्याविषयी मी उल्लेख केला आहे व्हिडिओमध्ये.
हो.
दुसऱ्या मुलीचं नाव सांगाल?
दुसऱ्या मुलीचं नाव तन्वी जाधव आहे.
तन्वी. ओके.
ती आत्ता 12वीला आहे, तरीसुद्धा आत्ता जी कॉम्पिटिशन चालली त्याच्यामध्ये पण तिचा परफॉर्मन्स खूप चांगला आहे.
अच्छा. ओके.
आणि आता परत 15 डिसेंबरला जे सारंगखेड्याला स्टेट कॉम्पिटिशन होत आहे त्यासाठी पण तिचं MSc complete झालेलं आहे स्टॅटिस्टिक्समध्ये, पण तरी तिने अश्वारोहण यालाच आपलं क्षेत्र समजून त्याच्यातच ती काम करते, पॅशन, आणि त्याच्यातच तिला करिअर करायचं आहे.
वैष्णवी आता कितवीत आहे? वा, क्या बात आहे. हां. हां. पॅशन मानलंय तिने. वा, बढिया. तुमच्या दोन्ही मुलींना, वैष्णवीला आणि तन्वीला, कवी प्रविश यूट्यूब चॅनलतर्फे लाख लाख शुभेच्छा अर्पित करतो मी आणि खूप खूप चांगलं आयुष्य त्या दोघींना मिळो याही शुभेच्छा देतो. तुम्हालाही आरोग्य संपन्नता मिळो, तुमच्या पत्नीला सुद्धा आरोग्य संपन्न आयुष्य मिळो. Wish you all the best for whole Jadhav family. तुम्ही जे कार्य करताय ना, मी तुम्हाला कालपासून बघतोय, तुम्ही खूप निस्पृहरित्या धडपडताय. असं नाही आहे की मुलींनी भाग घेतलाय म्हणून तुम्ही धावताय, असं नाही आहे. मी तुमची देहबोली पण बघतोय, तुमच्याशी मी बोललोय काल पण. So many thanks to you for attending my channel, for giving your valuable time on my channel.
धन्यवाद. धन्यवाद.
Thanks a lot. Again wish you all the best sir. मित्रांनो, अशा एका पालकाशी आपण मुद्दाम संवाद साधला.
अशा पद्धतीने जर आपल्या मुलांना आणि मुलींना आपण जर ब्रॉटअप करू शकलो, इस तरह से अगर हम परवरिश करेंगे बच्चों की, अपनी बेटियों की, तब जाके समाज के सामने एक अच्छा उदाहरण हम रख सकते हैं, असंच म्हणावंसं वाटतं मला. चला, या सगळ्या स्पर्धकांना आपण संध्याकाळच्या बक्षीस समारंभासाठी आता बंद लिफाफ्यातनं कोणाकोणाची नावं निघतात, चषक कोण घेऊन जातं आहे, याच्यासाठी आपल्याला संध्याकाळच्या कार्यक्रमाची उत्सुकता आहे. या व्हिडिओत इथंच थांबू आपण. पुन्हा एकदा तुम्हाला जेवढे म्हणून घोडेस्वार आहेत, हे अश्वारोहणात प्रशिक्षण घेणारे हे जे विद्यार्थी आहेत, आत्ताच आपण ऐकलं एक MScची मुलगी अकॅडमिक करिअरमध्ये सुद्धा ती MScपर्यंत शिकू शकते. त्यामुळं स्पोर्ट्समध्ये लक्ष घातलं की अकॅडमिक करिअरमध्ये बाधा येते, तिथं काही विद्यार्थी विद्यार्थिनी पुढे येत नाहीत, हा समज साफ चुकीचा आहे. कितीतरी हायली क्वालिफाईड लोकं आज ऑलिम्पिकपर्यंत पोचलेली आहेत. कितीतरी हायली क्वालिफाईड लोक अशा स्पोर्ट्समधनं पुढे येऊन नंतर आर्मीमध्ये ऑफिसर वगैरे या पदावर आहेत. त्यामुळं अकॅडमिकच्या सोबत तुम्हाला कुठल्या तरी स्पोर्ट्समध्ये आपल्या आपल्या पाल्याची कुठल्या खेळामध्ये चुणूक दिसते तुम्हाला, हे त्याला थोडंसं ओळखून त्याला तुम्ही सपोर्ट करणं अत्यंत गरजेचं आहे. कोणत्या तरी एका स्पोर्टमध्ये प्रावीण्य असल्याशिवाय मला तर वाटतं मानवी जीवन जगायलासुद्धा तेवढी मजा येत नाही. त्यामुळं स्पोर्ट्सला प्राधान्य द्या. मोबाईलमध्ये जर 5-6 तास आपला मुलगा मुलगी घालवत असेल, अभ्यासाच्या दृष्टिकोनातनं मोबाईल वापरत असेल तर त्याला माझं बंधन नाही आहे, पण इतर गोष्टी बघण्यात जर त्याचा स्क्रीन टाईम 5 ते 6 तासाचा असेल तर it is objectionable. त्यात तुम्ही त्या विद्यार्थ्याची, आपल्या मुलाची, मुलीची त्यामध्ये सुधारणा करण्यास त्याला प्रवृत्त करा. कोणत्या तरी एका खेळामध्ये त्याला इन्व्हॉल्वमेंट घ्यायला लावा. भले कोणताही खेळ असू द्या, त्यातल्या त्यात मैदानात जाऊन खेळणारे खेळ खेळलेत तर त्याला त्याची energy टिकून राहील, त्याचा स्टॅमिना काय त्याला समजत राहील, त्याला भूक चांगली लागेल.
Calling Rider Manasvi Kedari from Rani Lakshmibai Sainik School. Manasvi Kedari, Rani Lakshmibai Sainik School, please report.
त्याच्यामध्ये पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटला वेगळा क्लास लावण्याची गरज नाही आणि ॲटोमॅटिक एक चांगला जंटलमन, एक चांगली स्त्री त्याच्यातून या देशाला मिळेल, यामध्ये काहीही शंका नाही. त्यामुळं try to support any sport for your kids. या गोष्टींसह या व्हिडिओत आपण इथंच थांबू. पुन्हा भेटूयात अजून अशाच एका नव्या व्हिडिओसह. आपण जेव्हा हे घोडे रेस्ट घ्यायला जातील तेव्हा मी एक व्हिडिओ बनवीन. तिथल्या एखाद्या अटेंडंटचा आपल्याला इंटरव्ह्यू घेऊन कशा पद्धतीने यांची निगा राखली जाते याविषयी आपण विस्तृत माहिती घेणार आहोत. पाहत रहा, ऐकत रहा कवी प्रवीज शो ऑन यूट्यूब.